दे धडक बेधडक आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी, घटना, समस्या, विविध क्षेत्रातील सर्वदूर बातम्या पाहण्यासाठी lokshakti live news चॅनलला सबस्क्राईब करा आणि नोटिफिकेशन मिळवण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा.
चालकाचा ताबा सुटल्याने एका एसटी बसने रस्त्याकडेला दुचाकीसह उभ्या असलेल्या तरुणाला धडक देत अक्षरशः फरफटत नेलं. त्यात या तरुणाचा जागीच मृत्यू झाला. ही घटना गुरुवार दिनांक 21 डिसेंबर रोजी सकाळी 8:30 वाजण्याच्या सुमारास चिपळूण खेर्डी येथे घडली. अनिकेत विजय दाभोळकर, वयवर्ष 34 असं मृत तरुणाचं नाव आहे. ही घटना घडली तेव्हा त्याचे वडीलही त्याच्यासोबत होते. वडिलांच्या डोळ्यादेखत मुलाचा अपघाती मृत्यू झाला. हा प्रसंग सर्वांच्याच डोळ्यात पाणी आणणारा होता. मंडणगड धाराशिव ही एसटी बस चिपळूण कराड मार्गावर खेर्डी दत्त मंदिरासमोर आल्यानंतर अचानक चालकाचं बसवरील नियंत्रण सुटलं. रस्ता सोडून बस साईड पट्टीकडे वेगानं गेली. त्याचवेळी अनिकेत दाभोळकर आपल्या वडिलांची वाट पाहत आपल्या दुचाकीसह उभा होता. बसने त्याला दुचाकीसह फरफटत नेलं आणि अक्षरशः चिरडलं. अपघात घडताच शेकडो लोक घटनास्थळी जमा झाले. अनिकेतला लगेचच हॉस्पिटलमध्ये दाखल करण्यात आलं, परंतु तोपर्यंत त्याची प्राणज्योत मालवली होती. घटनास्थळी मोठा गोंधळ उडाला. एसटी बस चालकाला लाखोल्या वाहून काही जण त्याच्या अंगावरही गेले. अनिकेतला चिरडल्यानंतर बस तेथीलच एका फळ विक्रेत्याच्या शेडमध्ये घुसली होती, त्यामुळे त्याचंही नुकसान झालं. चिपळूण पोलिसांनी तत्काळ घटनास्थळी धाव घेतली. याबाबत मंडणगड डेपोचे एसटी चालक गोपाळ वाघमारे यांच्यावर गुन्हा दाखल करण्यात आलाय. या प्रकरणी चिपळूण पोलीस अधिक तपास करत आहेत. सर्पमित्र असलेला अनिकेत रेल्वेमध्ये कामाला होता. बुधवारी त्याच्या भावाचं लग्नकार्य उरकलं. त्याची सत्यनारायणाची पूजा गुरुवारी होती. त्याच पूजेसाठी भाजी आणि फळं आणण्यासाठी अनिकेत वडिलांना सोबत घेऊन बाजारात आला होता. त्यावेळी हा अपघात घडला. lokshakti लाईव्हसाठी न्यूज ब्युरो, रत्नागिरी.
अशाच सच्चाई दर्शवणाऱ्या बातम्या पाहण्यासाठी lokshakti live news चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.